मध्ये होत असलेल्या ह्या भारतीय जनता पक्षाच्या प्रवेश उपस्थित असलेले राज्याचे लोकनेते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री खासदार आदरणीय अशोकराव चव्हाण साहेब भारतीय जनता पक्षाचे ग्रामीणचे अध्यक्ष आमचे मित्र आदरणीय गुरुजी हंबर्डे आमचे मित्र आदरणीय सचिन भाऊ साठे भारतीय जनता पक्षाचे अत्यंत जुने असे ज्येष्ठ कार्यकर्ते हिरबा पावकर भिडवाई तसेच ज्येष्ठ नेते तुकारामजी वारकर माझे सहकारी भारतीय जनता पक्षाचे चिटणीस भाऊ राठोड महिला मोर्चाच्या सरचिटणीस गोरे आमचे नोहळ्याचे माजी उपनगराध्यक्ष शरद पाटील पवार त्या कंधारचे माजी पंचायत सभापती बालाजीराव पांडागळे आमचे मित्र माजी जिल्हा परिषद सदस्य चंद्रशिंगजी पाटील नोळ्याचे माजी नगराध्यक्ष गजानराव सूर्यवंशी ज्यांचा आज प्रवेश झाला असे तीन वेळेस जिल्हा परिषद सदस्य राहिलेले आमचे विजयराजे ढोळगे डॉक्टर सुनीलरावजे झोळगे प्रतापरावजी झोळगे आमचे मित्र नांदेड जिल्ह्याचे प्रवक्ते संतोषरावजी पाटागळेसरावजी गीते आपल्या ह्या कंदारचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष गंगा प्रसादजी यांनावा आमचे जिल्हा परिषद सदस्य मानिकरावजी लोहगावे संगीताताई झोळगे इथे जमलेले सर्व व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर समोर बसलेले कंधार आणि कंधार भागातून आलेले सर्व बंधू आणि प्रतिनिधी आज विजयराव झोडगे आणि सुनीलराव झोणगे यांच्या प्रचारानिमित्त आज ही सभा होत आहे खरं तर त्यांना या दिवशी ते दिल्लीला आले होते आणि त्यांनी सांगितले की अशोकराव चव्हाण साहेबांच्या उपस्थितीत आम्हाला प्रवेश करायचा आहे त्या दिवशी आम्ही साहेबांची वेळ घेतली आणि ठरवलं की प्रवेश करायचा आहे खरं तर ते त्या दिवशीच मुंबईला प्रवेश करू शकले असते त्या दिवशी अशोकराव चव्हाण साहेब साहेबांनी बावनकुळेच्या उपस्थितीमध्ये आमचे कंधारचे माजी सभापती बाबाजीराव पांढरागळे आणि शरदचंद्रजी पवार यांनी प्रवेश केला तर त्यांचं म्हणणं होतं की आम्हाला सर्व आमचे सरपंच आमचे चेअरमन आमचे मार्केट कमिटीचे डायरेक्टर प्रमुख कार्यकर्त्या सहित आम्हाला प्रवेश करायचा आहे त्यामुळे साहेबांनी ते वेळ द्यावा साहेबांनी या ठिकाणी वेळ दिला मित्र संघटना सरोबर मी आणि आपले संघटन मंत्री संजीव भाऊ कुडगेचा आलो होतो त्यावेळेस आम्ही सांगितलं होतं की एका घरातून दोन पक्ष चालणार नाहीत आणि ही गोष्ट मी माझ्या मना मनाने म्हणून होत जसा मला वरून आदेश आला त्या आदेशाप्रमाणे बोललो यापुढे तेच सांगा की एका घरातून दोन पक्ष चालणार नाही आणि एक माणूस दोन पक्ष चालवून दुबळे करू देणार नाही येणाऱ्या काळामध्ये आपल्या जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत जर आपल्या सर्वांची इथं स्टेजवर बसलेल्या सगळ्या प्रमुख नेत्यांची जर इच्छा असेल स्व लढायची तर ती पण तयारी अशोकराव चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण तयार आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये आपलं कंधार असो लोहा असो की नांदेड जिल्हा असो या ज्या ठिकाणी निवडणुका असतील त्या त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाची ताकद वाढली पाहिजे त्याकरता आपण सर्वजण मिळून काम करू मी ज्या दिवशी म्हणलं एका घरातून दोन पक्ष चालणार नाही आमच्या मित्राला एवढी आग लागली तरी काय काय बोलले काय काय नाही माझी हळद काढली हळद निघाली नाही बरोबर माझी निघाली नाही माझी एकदाच निघाली हळद मी पहिल्यांदा काँग्रेसमध्ये नसतो आता भाजपात आलं तुझं कसं तू अपक्ष लोक भारती शिवसेना भाजप आता राष्ट्रवादी म्हणजे कोणता पक्ष शिल्लक ठेवणार आमच्या मित्राने माझ्या मित्राला सल्ला द्यायचा आहे तू आमच्या युतीच्या धर्मामध्ये पालन करून तूही आम्हाला बोलवलं त्यापेक्षा तुला विनंती आहे अरे बाबा लिंबोटीचे पाणी बारूळच पाणी उद्दीला लोक घेऊन चालले तू पंधरा पंधरा वीस वी वर्षापासून ह्या भागात नेतृत्व करायला ह्या भागातली पूर्ण शेती कोणती व्हायली याकरता जरा बोललं तर बरं होईल तुझ्या सोबत आम्ही येऊन फडणवीस साहेबांना सांगून तुझा विषय मार्गी लावू तर उगीच काहीतरी बोलायचं याची हळद निघाली नाही कसे मिरच्या झोपल्या की माणूस बोलतच बसले त्यामुळं मला अजून एक सांगायचं मित्र नांदेड जिल्ह्यामधले छोटे छोटे तालुक्या अर्धापूर असो मुख्य असो बोकर असो माहूर असो या ठिकाणी क्रीडा संकुल झालं मला दुर्दैव वाटलं की अजून क्रीडा संकुल नाही अरे तुम्ही तीस तीस वर्षापासून नेतृत्व कराले क्रीडा संकुल करायला पाहिजे सगळ्यात महत्वाचा प्रश्न म्हणजे गौळ येथील लाल कंदारीचं मेन जे आता कार्यालय होतं तुमच्याच पक्षाच्या नेत्यांनी आंबेजोगायला ने नेलं तुम्हाला माझी विनंती आहे तुम्ही या भागाचे नेतृत्व करता तुम्ही अत्यंत पवारांची अजित पवार साहेबांना सांगून ते लाल केंद्र आपल्या कंजार मध्ये आणा अशी मी आपल्याला विनंती यापेक्षा जास्त बोलण्यासारखं काही नाही विजय भाऊ सुनील भाऊ तुम्ही आणा एका तुम्ही मोठ्या जगामधल्या सगळ्यात मोठ्या पक्षाचे तुम्ही सभासद झाले आहात त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाची ताकद तुमच्या मागे राहणार आहे अशोकराव चव्हाण साहेब तुमच्या मागे आहेत आणि खऱ्या अर्थाने देवेंद्र फडणवीस दाखवतात देवेंद्र आम्ही खरं काय काय नाही ते आम्हाला आता कळलं आम्ही जेव्हा भाजप भाजपमध्ये आलो तेव्हा कोणी काय किती जवळ आहे काय नाही याची किंमत आम्हाला आता कळालेली आहे तुम्ही पूर्ण ताकदीने काम करा तुमच्याबरोबर आमचे चंद्रसेन आहेत तिकडे गजानन सूर्यवंशी आहेत आमचे नांदेडचे शरद पवार आहेत पाटील पुढं नंतर आमचे बालाजीराव आहेत सगळे तुमच्या सोबत आहेत तुम्ही सगळे जण खांदाला खांदा लावून काम करा येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाची सध्या नोंदणी चालू आहे आपण सर्वजण मिळून नोंदणी करा आणि आगामा येणाऱ्या सगळ्या निवडणूक आपण भारतीय जनता पक्षाच्या कमळ्यावर ताकदीने जिंकू एवढंच बोलतो तुम्हाला शुभेच्छा थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र